पहाटे मावळ तालुक्यातील पुणे मुंबई महामार्गावर एक भीषण अपघाताची घटना घडली आहे. कार्ला येथील सामुदायिक विवाह सोहळ्याला जाणाऱ्या इनोव्हा कारचे डाव्या बाजूचे चाक निघाल्याने कार पलटी होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात एक तरुणी व ज्येष्ठ महिलेचा मृत्यू झाला आहे, तर चालकासह चार महिला गंभीर जखमी झाल्या. हा अपघात शुक्रवारी दिनांक सव्वीस सकाळी साडेनऊ वाजता अहिरवडे फाटा पुणे मुंबई महामार्गावर तालुका मावळ हद्दीत घडला. सिद्धी संतोष तिकोने वय अठरा वर्ष राहणार पाटण तालुका मावळ व सीताबाई तुकाराम लालगुडे वय साठ वर्ष राहणार कुसगाव खुर्द तालुका मावळ असे अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कार्ला येथे सामुदायिक विवाह सोहळ्याला कारमधून जात असताना अहिरवडे हद्दीत पुणे मुंबई महामार्गावर कारच्या डाव्या बाजूचे चाक समोरचे चाक निघाल्याने कार अनेकदा पलटी होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात सिद्धी तिकोने व सीताबाई लालगुडे या गंभीर जखमी झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. जखमींवर पवना हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.